कोपरगाव मतदारसंघातील पवित्र हज यात्रेला जाणाऱ्या मुस्लिम बंधू भगिनींना काळे कुटुंबाच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कृष्णाई बँक्वेट हॉल, कोपरगाव येथे सत्कार सोहळा व हज यात्रेसाठी शुभेच्छा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
कोपरगाव तालुक्यात गुरुवारी सोळा मे रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे तालुक्यातील करंजी, तडेगाव आदी भागामध्ये मोठ्या प्रमाणात घरांची पडझड झाली असून यामध्ये तडेगाव येथील आशा परमेश्वर मापारी व उषा गोरख ढोले या महिला यामध्ये जखमी झाल्या असून त्यांना उपचारार्थ कोपरगाव येथे हलवण्यात आले.
काळे कुटुंबाच्या सामाजिक राजकीय वाटचालीत मतदारसंघातील सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांचे मोठे योगदान राहिले आहे. त्यामुळे समाजातील सर्वच जाती धर्माच्या नागरिकांशी काळे कुटुंबाचे पारिवारिक ऋणानुबंध जोडले गेले आहेत.
तसेच या वादळात.
कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकदादा काळेसाहेब यांनी सर्वच जाती धर्मांच्या आदर्श परंपरा व भावनांचा आदर केला असून हा वारसा मला पुढे चालवण्याची संधी मला मिळाली आहे. त्याबद्दल मी सर्व मी मी स्वतःला भाग्यवान समजतो. मागील साडेचार वर्षात मतदारसंघातील विकास कामांच्या माध्यमातून मला सर्व समाजातील साथ मिळाली. यात मुस्लिम समाजाची देखील तेवढीच तोलामोलाची साथ मिळाली. सर्व समाजाला सोबत घेऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. मागील साडेचार वर्षात जे काही विकास कामे केलेत, जे काही प्रश्न सोडवले असतील, यामध्ये पाणी प्रश्न, रस्ते विकास, आरोग्य, समाज मंदिरे हे प्रश्न जरी माझ्या माध्यमातून सुटले असले तरी माझ्या मते सर्व प्रश्न जाती धर्माच्या समाज बांधवांनी काळे कुटुंबावर केलेल्या प्रेमामुळे व माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आशीर्वादामुळे सुटले गेले आहेत. मागील वर्षी कमी पाऊस पडल्यामुळे यावर्षी दुष्काळाच्या झळा जाणवत आहेत. त्यामुळे चालू वर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडावा, माझ्या मतदारसंघातील जनता सुखी व्हावी यासाठी आपण माझ्या वतीने अल्लाकडे दुवा मागावी अशी हज यात्रेला जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना आमदार आशुतोष काळे यांनी विनंती केली आहे. या कार्यक्रम प्रसंगी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैत्रालीताई काळे, मौलाना आसिफ, मौलाना रिजवान, मौलाना मुख्तार, मौलाना निसार, मौलाना हफीज बशीर, मौलाना अनीज आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाणारे सर्व बंधू आणि भगिनी यांच्या सत्काराच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्ष मौलाना आसिफ हफीज बशीर हजरी, मौलाना मुख्तार सोहेल, मौलाना इसाक, मौलाना अब्दुल सत्तार, सत्तार, मौलाना अनीसजी, माझी पत्नी सौ चैताली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित पत्रकार, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी सांगितलं का हज यात्रेचं महत्व आपल्या धर्मामध्ये किती आहे, म्हणून परत त्याच्यावर मी काही भाष्य करणार नाही. धर्मामध्ये सर्वात महत्वाचं जर कुठलं असेल तर ती हज यात्रा. म्हणून या पवित्र यात्रेवर आपण सर्व जात असताना आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि आपल्या सर्वांचा सत्कार करण्यासाठी सर्व बंधू आणि भगिनी यांना आमंत्रित केलं. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना या यात्रेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी पाहिलं काळे कुटुंबीय आणि आपल्या समाजाचे एकदम घरोघरचे संबंध, कौटुंबिक संबंध त्या ठिकाणी राहिले. आपले संबंध कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब बरोबर जसे होते, मी हे पाहत पाहत आलेलो, ऐकत आलेलो आणि म्हणून ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचा माझा कायमचा प्रयत्न आहे. म्हणून कायम आपल्या सर्व जे आपण आपल्या लग्नाला त्या ठिकाणी आमंत्रित करतात, आपण दुःखाच्या प्रसंगामध्ये आपल्या बरोबर राहण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी माझा असतो. जे काही कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांनी आपल्या समाजाबरोबर काम करत असताना केलेले हे मी ऐकलंय. कर्मवीर शंकरराव काळे साहेबांनंतर माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी जे काही समाजासाठी काम केलं ते मी पाहिलेलं आणि डोळ्यासमोर ठेवून आपल्या समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत, आता मी इथे सगळ्या काही गोष्टी सांगणार नाही, माझ्या आमदार नवाजभाई यांनी सर्व गोष्टी सांगितल्या, तर खरं तसे सांगण्याची ही काही वेळ नाही, कारण की आपण आता हजच्या यात्रेसाठी सत्काराला बोलवलो, पण या निमित्ताने मी भरपूर या ठिकाणी सांगितलं. तसाच प्रयत्न या सर्व कार्याकडे बघून गेल्या चार पाच वर्षामध्ये करत आलेलो. आपल्या समाजाच्या अजून भरपूर अडचणी आहेत, या सर्व सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने देतो. आपण सर्वजण ज्या काही अपेक्षा ठेवून मागच्या निवडणुकीमध्ये माझ्या मागे मोठी ताकद उभी केली. खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे मला हे सर्व करता आलं असं मी मानतो आणि म्हणून या निमित्ताने आपल्या सर्वांचे आभार मानतो, समाजाचे आभार मानतो. हे फार मोठं ऋण माझ्यावर आपण सर्वांनी केलं. आपण एक सर्वांनी एक विचाराने त्या ठिकाणी मला पाठबळ दिलं, मला आशीर्वाद दिला आणि म्हणून हे सर्व कामं त्या ठिकाणी होताना दिसतात. आपण सर्वजण पाहतोय का जी काही शहराची ग्रामीण भागातील परिस्थिती होती ती आता थोडी बदललेली दिसते. आपले सर्व समाजाचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच प्रश्नांना त्या ठिकाणी मी हात घालण्याचा प्रयत्न केला आणि ज्या पद्धतीने आपल्या समाजाला मदत केली तशाच पद्धतीने जे काही समाज आपल्या शहरामध्ये ग्रामीणमध्ये आहेत त्या सर्व समाजांना बरोबर घेऊन जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा देखील माझ्याकडनं काम झालेलं आहे, प्रयत्न झालेला आहे. आणि म्हणून असं काही नाही आहे का आपण ठराविक समाजाला, आपण सर्व समाजाला एकत्र घेऊन त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न माझा असतो. ही परंपरा आमच्या काळे कुटुंबाची पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न असतो. तर आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या पाठबळा पाठबळामुळे, आशीर्वादामुळे हे सर्व शक्य झालं. याच्यातून काही उतराई होणं शक्य नाही. या ऋणातून उतराई होणं किती जरी त्या ठिकाणी काम केलं तर शक्य होणार नाही. आपल्या ऋणात राहू इच्छितो. आपल्या सर्वांचे आशीर्वाद अशाच पद्धतीने भविष्य काळात माझ्या मागे राहतील, आमच्या पूर्ण कुटुंबियांच्या मागे राहतील अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडनं करतो. आपण सर्व आता उपस्थित सर्व जाणारे हजमधले बंधू आणि भगिनी असतील सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि एवढी विनंती करतो, आपण तिथे गेल्यानंतर माझ्या कोपरगाव मतदारसंघातील सर्व लोकांना सुखसमृद्धी भरभराटी हो अशा प्रकारची आपण सर्वांनी प्रार्थना करावी. तसंच यावर्षी दुष्काळाच्या झळा आपल्या सर्वांना सोसावी लागते आणि म्हणून पाण्याची कमतरता त्या ठिकाणी आहे, म्हणून चांगल्या पद्धतीचा पाऊस पडो आणि सगळे सुखी व्हावे अशा प्रकारची प्रार्थना आपण त्या ठिकाणी करावी अशी विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. एक शेर या निमित्ताने मला त्या ठिकाणी दाखवलेला आहे, दिलेला आहे. तुम्ही वाचून दाखवतो, मला काही शेरोशायरी येत नाही, पण तो वाचून मी त्या ठिकाणी आपल्याला दाखवतो. मुबारक हो तुमको सबको हज का सफर, दुआओं में बरोबर दुआओं में याद रखना. अशा प्रकारचा हा शेर परत एकदा वाचतो, मी कदाचित चुकून थोडा अर्धवट वाचलोय. मुबारक हो तुमको सबको हज का सफर, दुआओं में याद रखना.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.